राम राम मंडळी, तर आज चाललेलो आहे सातारला. सातारला जाण्यासाठी कोकणातून कोणत्या बस आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला पटकन जाऊ. दापोलीतून खेडला जाण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा बस आलेली आहे, तर पटकन आपण बसमध्ये बसून घेऊया. गाजलेलं शहर देखील सातारा आणि साताऱ्याचा इतिहास एकदम खूप जुना आहे. कोकणामधून सातारला जाण्यासाठी तर खेडपासून दोन मार्गाने आपण सातारला जाऊ शकतो. खेड डेपोमध्ये जाऊन काका सातारला जाण्यासाठी तर काकांनी सातारला जाण्यासाठी खेड स्वारगेट ही गाडी आठ वाजता असते ती सुचवली. तर ही गाडी पोलादपूर मार्गे महाबळेश्वर, पाचगणी, वाई या मार्गे जाते. त्यामुळे आपण एकशे पंचवीस रुपयाचं महाबळेश्वरचं तिकीट काढलं आणि आपण निघालो पोलादपूरच्या. खिडकीचा वारा घेत मस्तपैकी आरामात पोहोचलो पोलादपूरला. तर आठ वाजता गाडी पोहोचलेली आहे पोलादपूरला. इथून ही गाडी परत महाबळेश्वर वाई मार्गे स्वारगेटला जाणार आहे. बस स्टॉपवरती आजोबांनी तंबाखू आणि चुना दोघांना एकत्र घुसळून जाम भांडणं लावून त्यांना गपकन तोंडात टाकलं. बसमध्ये येऊन चार्जर लावायचं ॲक्शन केली, पण काही चार्जरच लागत नव्हता. ते पोलादपूर महाबळेश्वर असं जर असेल तर आपल्याला जाताना प्रतापगडाचे दर्शन होते. आपण लवकरच प्रतापगडाचा व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्रतापगडाचा व्हिडिओ पण एकदम झकासमध्ये बनवणार आहोत. त्याच्यानंतर पोहोचलो महाबळेश्वरमध्ये. महाबळेश्वरमध्ये ही गाडी सव्वा दहा वाजता पोहोचते. महाबळेश्वरपासून परत सातारला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक मेढा मार्ग आणि एक दुसरा वाई पाचगणी मार्ग आहे. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीला बाय बाय करत मी वाई आणि पाचगणी या मार्गाने निघालो. पंच्याण्णव रुपये तिकीट महाबळेश्वर ते वाई असं तिकीट आहे. वाईमध्ये देवीची यात्रा असल्यामुळे खूप तुफान गर्दी होती, त्यामुळे खूप वेळ लागत होता. महाबळेश्वरमध्ये फिरण्यासाठी खूप सारी ठिकाणं आहेत. स्कुबा डायव्हिंग आहे, पावना लेक आहे, मॅप्रो आहे आणि विविध पॉईंट्स आहेत आपल्याला पाहण्यासाठी. त्यामुळे आपण याच्यावरती एक स्पेशल धमाकेदार व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे खूप मजा येणार आहे. त्याच्यानंतर पोहोचलो वाई बसस्थानकामध्ये. गाडी काही वेळातच वाई बसस्थानकामध्ये पोहोचली. त्याच्यानंतर पाचगणीमधून पण आपण दुसरी सातारची गाडी पकडली आणि महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं सातार आणि येथे खूप महाराजांचा इतिहास आणि येथे कास पठार असे विविध वस्तू संग्रहालय, प्राणी संग्रहालय म्हणजे असे खूप सारं बघण्यासारखं असं या सातारमध्ये आहे. त्यामुळे तेही व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला मित्रांनो लगेचच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही सबस्क्राईब करायला नक्की सांगा. तर भेटू एकदा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्तपैकी राहा, टाकाटक राहा.